या ठिकाणी आपल्याला पंधरा आणि तीसचे लसावी काढायचा आहे, म्हणून आपण या दोघांचे विभाज्य घेत आहोत. या ठिकाणी पंधराचे विभाज्य म्हणजे पंधराचा पाडा, म्हणजे पंधराच्या पटीमध्ये वाढणारी संख्या किंवा पंधराचे गुणित, त्याप्रमाणे आपण तीसचा पाडा या ठिकाणी घेतलेला आहे. आता पंधरा आणि तीसचे सारखे विभाजक कोणते कोणते आहेत, तर बघा आता इथं आपण तीस तीस दोघांमध्ये आहे, तर इथे आपण लिहू तीस. त्यानंतर बघा साठ आणि साठ, हे साठ आहे आणि हे नव्वद आणि नव्वद आणि पुन्हा एकशे वीस एकशे वीस, तर एकशे वीस. आता पुढे अशी आणखी भरपूर येतं, पण या चौघात लहान कोणता आहे? तीस. म्हणजे लहान सारखा विभाजक जे दोघांमध्ये बी आहे आणि लहान आहे तर तो म्हणजे तीस आहे. म्हणजेच लघुत्तम साधारण विभाजक या दोघांचा तीस होतो. ही झाली आपली विभाज्य पद्धत. आता आपल्याला यांची पाहायची आहे मूळ अवयव पद्धत. आता या ठिकाणी खाली आता आपण काय करू, तर पंधराचे आपण मूळ अवयव पाडून घेऊ तर आणि तीसचे पण आपण मूळ अवयव पाडू. तर पाच न भाग द्या, पाच मूळ संख्या आहे, पाच त्रिक पंधरा, तीनला परत तीनला द्या कारण तीन मूळ संख्या आहे एक, इथं परत तीन, तीन एक तीन, तीन शून्य शून्य, परत दहा मूळ सं-, समसंख्या आहे, दोन ना बे पंच दहा, पाचला पाच न झालं. आता इथं आपण मांडून घेऊ पंधराचे मूळ अवयव पाच गुणिले तीन. आता आपण, अ, तीसचे बी आपण असे इथं मांडून घेऊ तर गुणाकार रूपात तीन गुणिले दोन गुणिले पाच कुठून आले तर ह्या ठिकाणचे मूळ अवयव आहेत. आता आपल्याला काढायचं आहे लसावी. तर लसावीमध्ये, अ, जे दोन्हीकडे आहेत मूळ अवयव ते आपल्याला घ्यायचे. हे पाच आहेत बघा दोन्हीकडं, ते लिहून घ्यायचे एकदा. इथं हे तीन बघा दोन्हीकडं आहेत, ते पण लिहून घ्यायचे आपण एकदा. आणि ज्याला जोडी नाही आहे ते पण उरलेले लिहून घ्यायचे, हे दोन. आता बघा याचा करा गुणाकार, पाच त्रिक पंधरा, पंधरा दोन्ही तीस. इथंही बघा आपल्याला लसावी तीस मिळाला आहे. याला म्हणायचं मूळ अवयव पद्धत आणि ही आहे विभाज्य पद्धत. दोन्ही पद्धती आपण पाहिलेले की लसावी सारखाच येतो.